नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज आषाढी महाएकादशी आहे, देवशयनी एकादशी पण म्हणतात. आणि मी विरार पश्चिमेला विठ्ठल मंदिर आहे, विरार शहरातलं सगळ्यात मोठं जे विठ्ठल मंदिर आहे त्या ठिकाणी मी आता आहे. आणि आपण बघतोय सकाळपासून इकडे हजारो भक्तांची रांग लागलेली आहे. तुळशीची माळ ही अर्पण करण्यासाठी, हे बघा, या अशा तुळशीच्या माळा आहेत. या तुळशीच्या माळा ही, नमस्कार, ही आपण बघतोय की केवढी मोठी रांग लागलेली आहे. भली मोठी रांग सकाळपासून लागली आणि रात्रीपर्यंत ही रांग असणार आहे. लोक इकडे या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत आहेत. श्री विठ्ठलनाथ संस्थान हे खूप जुनं मंदिर आहे. आधी इथे जुनं मंदिर होतं, काही वर्षांपूर्वी मंदिराचा जीर्णोद्धार झाला, नवीन मंदिर बांधलं. विरार पूर्व पश्चिम शहरात तर इकडे मोठ्या प्रमाणामध्ये लोक दर्शनासाठी येतात आणि आज सगळ्यात मोठा दिवस आहे. वारकरी संप्रदाय भगवंताला जे विठ्ठलाला आपलं सर्वस्व मानतात, ज्यांच्या विठुरायाच्या चरणी लीन होतात, लाखो वारकरी दरवर्षी पंढरपुरामध्ये जातात. आणि तसंच जे लोक तिकडे जाऊ शकत नाहीत ते लोक इकडे विठुरायाच्या चरणी लीन होण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. आपण जर बघितलं तर पोलीस कर्मचाऱ्यांचा सुद्धा बंदोबस्त या ठिकाणी इकडे आहे. अधिकारी कर्मचारी इकडे पूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान सुद्धा आहेत. आणि आज दिवसभर विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. आपण मंदिरात जाऊया. जर बघितलं, जे लोक इकडे येऊ शकत नाही त्यांना मंदिरात दर्शन होईल. आज पहाटे 4 वाजता काकड आरती, महापूजा, त्यानंतर दिंडी सकाळी काढण्यात आली होती. अखंड वीणा नामस्मरण होणार आहे. शालेय विद्यार्थ्यांची दिंडी इकडे निघालेली. त्याचबरोबर विठ्ठल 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 या नामाचा सामूहिक जप सुद्धा या ठिकाणी होणार आहे. आणि आपण जर बघितलं, ही बघा लाईन, ही विठ्ठल मंदिराच्याकडे ही सकाळपासून जी लाईन आहे ही रात्रीपर्यंत उशिरापर्यंत ही असणार आहे. सगळ्यांनी कमेंटमध्ये रामकृष्ण हरी आणि विठ्ठल विठ्ठल, जय श्री हरी विठ्ठल असे कमेंट करायची आहे. आपण सगळे प्रभू रामाचे भक्त आहोत, सनातनी आहोत आणि आपण सगळ्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करायची आहे. श्री विठ्ठलनाथ संस्थान विरार पश्चिमेला, विरार शहरातलं सगळ्यात मोठं हे मंदिर आहे. नमस्कार, रामकृष्ण हरी. तर इथे आपण जर बघितलं तर सकाळपासून पूर्ण गर्दी आणि बाहेरपर्यंत रांग गेलेली आहे. आपण इकडून हे बघा, ही गर्दी, ही रांग बाहेर रस्त्यापर्यंत गेलेली आहे आणि सगळे श्रद्धेने, भक्तीने, भक्तिभावाने आलेले आहेत. आता खरं तर मी पण विरुद्ध दिशेने मंदिरात जातो, कारण मी live करतो आहे आणि दर्शन लोकांना घडावं म्हणून मी, आपण जर बघितलं तर हे सगळी
विठ्ठल विठ्ठल बोला, जय जय विठ्ठल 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 बोला, जय जय विठ्ठल विठ्ठल बोला. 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 विठ्ठल विठ्ठल बोला, जय जय विठ्ठल.
आपण मंदिरात बघितलं असेल की हे भजन, कीर्तन आणि अखंड नामस्मरण सुरू आहे आणि सगळे वेळोवेळी इकडे कार्यक्रम होत असतात.